जय महाराष्ट्र शिलेदारांनो, तो स्वागत आहे आपल्या या तेविसाव्या एपिसोडमध्ये आणि ते पण cities skylines 2 या गेममध्ये. तर आपण लास्ट बावीसाव्या एपिसोडमध्ये आपण आहे ना ग्रीड बनवलं होतं, त्यासोबत आपण आहे ना शिक्षण जे एज्युकेशन आहे फेज टू ते बनवलं होतं. तर आज आपण या cities skylines 2 या गेममध्ये आणि एपिसोड aamdarchi city episode number तेवीस यामध्ये आपण जरा सेक म्हणजे म्हणजे एक सेक्युरिटी टाईप, सेक्युरिटी नाही म्हणते पण एक जरा सेफ्टीसाठी आहे ना आपण आहे ना आज पोलिसांचं हेडक्वार्टर आपण या तेविसाव्या दिवसामध्ये आपण चालू करणार आहोत. आज तेवीस आमदार उद्घाटन करणार आहे या तेविसाव्या दिवसामध्ये हेडक्वार्टरचं. आणि त्यासोबत जरा चोरांची संख्या आहे ती पण वाढतीये, पण प्रिझन वगैरे टाकायचं हे पण आलंय. तर करूया डायरेक्ट आपण गेमकडे स्टार्ट करूया. तुम्हाला जरा रिकॅप पण दाखवता येईल. दोन मिनिटं लॅग गेम दिसे का मला बघता येते एवढं कन्फर्म करा. हां, तर ही आहे aamdarchi city जी सध्याला नंबर एक आमदार सिटी आहे ना, एक नंबर चाललेली, विषय चाललाय. आणि हो, नवीन जे सबस्क्रायबर जॉईन झाले त्यांना सल्यूट आणि शाउट आउट. काही कसं आहे सपोर्ट भेटलेला आहे मस्तपैकी. मान्य व्हिडिओ जरा लेट येतात, मागचे दोन व्हिडिओ जे आहेत एकवीस बावीस डॅम बांधला आपण, त्यातनं इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिसिटी मजबूतीत आपण एक्सपोर्ट करतोय. तो व्हिडिओ जरा थोडा लॅग होता इंटरनेटचा आणि वेबकॅमचा इश्यू असल्यामुळे, पण हा जरा व्हिडिओ जरा केले त्याच्यावर त्याच्यावर काम केले त्याच्यामुळे जरा लॅग वगैरे ह्या गोष्टी आता सध्याला होणार नाहीये. कसं आहे होत असतंय स्ट्रगल. आपलं वेबकॅम काय साधं सुद्धा नाही, मोबाईलचा वेबकॅम पे करतोय कसं बसं काय ना काय तरी. हे आपलं तेवीसाव्या दिवसामधलं हे जे आहे आपण गेम पाहणं चालू करू आणि स्पीडमध्ये बनवू. कसं आपलं बघा इथं प्रॉफिट मजबूत इथे, त्यामुळे लोड नाही आणि लोन वगैरे आजपर्यंत घेतलं नाही. नऊशे दहा हजाराची कॅपॅसिटी, नऊशे चोपन्न. कॉलेजमध्ये कामं कर शे शिकायला आहेत. फेज टू ह्या साईडला अख्खा फेज टू म्हणजे इथे शिक्षण चालू होणार आहे. आणि आज या शिक्षण तर ठीक आहे, शिक्षणासोबत तुम्ही जर पाहायला गेले इथं आपण ट्रॅफिक वगैरे लोक गर्दी खूप होतीये, पण ती होत राहणार आहे. आता क्रिमिनल आर्ट आहेत पंचवीस आहे आपल्या सिटीमध्ये आहे कमी प्रमाणात सगळ्या गोष्टी, काही गरज नाही आहे. पण तरी कसं आपल्याला हे जे आहे काय म्हणतात त्याला, आपल्या सिटीमध्ये भरपूर कामं करत राहायची आणि नवीन नवीन काय आता हे तुम्ही बघितलं त्या दिवशी हे आपण बनवलेली आहे एक नवीन ग्रीड, त्याच्यामध्ये ही घरं वगैरे उभा झालेली आहे. आता ही घरं तर ठीक आहे, ही घरं तर बांधली, ह्याच्यासोबत आज काय करावं बरं, मला वाटतं हे तर ठीक आहे, त्याच्यासोबत आपण एकदा फेरफटका मारून घेऊया एकदा किती कमाई चालली. कमाई तर मजबूतीतच चालली आहे आणि सगळे प्लसमध्ये, फक्त जरा कंपन्या तेवढ्या आपल्या तिकडच्या ज्या मोठ्या हाय लेवल कंपन्या ना त्या मागात पडायला लागल्यात. इथं पण एखादं ग्रीड बांधलं तर मला बरं होईल असं वाटतंय. काही कसं आपण ह्याच ही जी जागा घेतली तर त्या ठिकाणी जे आपण त्याचा टॅक्स पण आपल्याला भरावा लागतो. तसं ही जागा मोकळी, ही तर जागा आहे, तर ह्या ठिकाणी आपल्याला करायच्या गोष्टी. आणि इथे शेतीमध्ये काय चाललंय एकदा बघायचं का राऊंड फटका. हो बेस्ट आहे, मस्तच रे. म्हणजे शेतीचं काम पण आहे एकदम परफेक्ट चाललेलं आहे. हे बघा, आणि हे काय एक दोन तीन चार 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 मशनी घेऊन काम चाललेलं आहे. भारी भारी, एक नंबर एक नंबर एक नंबर. आणि थोडं जर मी ना ऑफलाईन पण खेळलो, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता आपल्याकडे पंधरा हजार ते चौदा हजारच्या आसपास आपली लोकसंख्या होती, ती गेली डायरेक्ट वीस हजारावर, कधी कमी जास्त. आणि सेम प्रॉफिट जर पाहिलं तर प्रॉफिट पण खूप मस्तपैकी ग्रोथ केलेले आहे. आता आपली पहिल्यांदा स-, एक जागा बघू, या ठिकाणी पण आपल्याला काय ते ग्रीड बांधावं लागेल आणि गरज जिथं जिथं आहे तिथं ह्या ठिकाणी पण आपल्याला ग्रीड, तर हे तर ठीक आहे, आपली पहिली सिटी होती, हे एक आमदाराचं फुल होतं, ही सिटी त्या दिवशी बांधली. अं, ह्या सिटीमध्ये काय आता एक फ्युचर प्लॅनिंग म्हणून तिकडे तर इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे, एअरपोर्ट बांधणार आहे. आणि इंटरनॅशनल एअरपोर्ट नंतर पण मला हे बघायचं होतं, अं, हे काय एअरपोर्ट, इंटरनॅशनल एअरपोर्ट, बरोबर. हे तर कुठं बारीक होते, विचार विचारसरणी बघूया ना आपली. इथं पण इंटरनॅशनल एअरपोर्ट आपण ह्या ठिकाणी पण करू शकतोय, इथं तर नाही देऊ शकत, इथं येण्या जाण्याचा रस्ता आहे डायरेक्टली, विमान तर येतात. हे कुठं बनवायचं इंटरनॅशनल एअरपोर्टसाठी? कुठं इंटरनॅशनल नाही, आपलं नॉर्मली आहे हे नॅशनल एअरपोर्ट आहे, पण नॅशनल एअरपोर्ट बांधायचं कुठं मला एकदा सांगता का? ह्या साईडला आपल्याला ठीक आहे, इंटरनॅशनल एअरपोर्टचं तर तिकडं तर फिक्स आहे, पण हे एअरपोर्टचं आपल्याला बघावं लागणार आहे. आता पहिलं आपण काम करूया, आपल्या या सिटीमध्ये आहे ना डिमांड जर बघितली, डिमांड मजबूतीत वाढलेली आहे, तर डिमांड तर कंप्लीट करूच आपण. आणि त्यासोबत पहिल्यांदा आपण आहे ना या ठिकाणी हेडक्वार्टरसाठी एक जागा शोधायची आपल्याला, जे की हे आपल्याला हेडक्वार्टर, पोलीस हेडक्वार्टर, तर मला बेस्ट वाटतंय इकडचे जे काय ते सर्व्हिस चालू आहे, ह्या दोन पट्ट्यांना सर्व्हिस आहे आणि ह्या ठिकाणी अख्खं एज्युकेशन सेक्टर आहे. हेडक्वार्टर डन करायचं भावानो. तर ह्या ठिकाणी आपण आपल्या सिटीतले हेडक्वार्टर बूम, पहिले हेडक्वार्टरमध्ये बघूया काय काय आहे नेमकं. पहिलं एवढ्या गाड्या का पण कुठं चालल्यात नेमकं? हेडक्वार्टर सगळ्या गाड्या निघाल्या, कुठं काय चोरी व्हायला लागली नाही काय नाही काय. हेडक्वार्टरने एवढ्या गाड्या कुठं पाठवल्यात? सध्याला गरज नव्हती मान्य आहे, काय आपण काय प्रॉफिटमध्येच आहे. हे बघा काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आता ना हा हे झालं हेडक्वार्टर. हेडक्वार्टर सोबत आपण अजून एक काम करू, प्रिझन टाकायचं आहे. प्रिझन आपल्याला इथं न टाकता एक आउट साईडला लांब कुठं तर आपलं एकदम किती जनरेट होते दोन हजार तीनशे. मस्त मस्त एक नंबर. पाण्याचा प्रवाह एकदा चेक करावा लागेल मला, वाहतोय ना दे. मला वाटतंय ना ह्या साईडला आपण आहे ना हे तर पाण्याखालनं हो ह्या ठिकाणी प्रिझन केलं तर काय वाटतंय कसं जरा त्यांना जरा लांब लांब ठेवायचं आपल्याला या सगळ्यांपासून, सिटीपासून लांब ठेवायला. ही जी चोर मंडळी आहे, या चोर मंडळी जी आहे हे सिटीपासून लांब राहणार आहे. तर एक काम करू, या ठिकाणी आपण प्रिझनची व्यवस्था नाही इथनं दाखवायचं आहे आपल्याला, नाही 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 इथं नाही इथं नाही. आता हे प्रिझन लोक कसे चोराच्या ठिकाणी त्यांना कामं वगैरे असतात ना, तर आपण आहे ना मला बेस्ट तर ऑप्शन हाच आहे, इथं टाकायची ऐवजी आपण हे जे आहे थोडी जागा प्लेन करावं लागेल का, इथंच टाकू ना आपण, मग आता हेच बेस्ट वाटतंय.
काय म्हणता भावांनो, बोला. या ठिकाणी प्रिझन टाकायचं आहे का? कसं त्यांना कामाला जायला पण बेस्ट होईल. निको मिला स्टार म्हणजे इथं चोरांस जे पकडले जातील, हा, इथं येऊन चोरांसाठी जे आहे पाचशे चोर सिटीमधले ते इथं थांबणार आहेत. आणि त्यांना जर कामं करायचे असेल तर ह्या खाणीच्या ठिकाणी ते कामं करू शकतात डायरेक्ट, कुठं जायची गरज नाही, काय नाही. तर सिटीमध्ये आता सध्याला ह्या दोन गोष्टी आपण आमदार सिटीमध्ये केलेल्या आहे. पहिली गोष्ट जी केलेली आहे ते हेडक्वार्टर, पोलीस हेडक्वार्टर आपण एकदा परत एकदा चेक करूया, कारण आपण त्याचा सिनेमॅटिक व्ह्यू सुद्धा घेतलेला नाही आहे. तर हे हेडक्वार्टर आहे, पण गार्डन वगैरे ह्याच्या गोष्टी भरपूर आहेत रे ह्यांच्या हेडक्वार्टरमध्ये. पार्किंग एरिया फुले, गार्डन फुले. तर आपल्या सिटीमध्ये आमदाराणी या आमदाराणी हेडक्वार्टर आणि त्या साईडला लांब असं या साईडला जिथं आपलं हिरे मोती निघत्या त्या ठिकाणी मायनस फाय पर्सेंट वगैरे आठशे मीटर, ठीक आहे ना भाऊ. सात गाड्या हे होत्यात, आपण प्रॉफिट, हा प्रॉफिटमध्येच काहीच इश्यू नाही. तर आता तुम्ही बघा, आपण आता हे गोष्टी तर झाल्या, आता इथं दुसऱ्या गोष्टी करायच्या अगोदर आपण भरपूर ठिकाणी टॅक्स देतो बाबा. तर याचा रेव्हेन्यू आपल्याला जनरेट करायचा आहे. तर यासाठी आहे ना काय काय गोष्टी करायच्यात आपल्याला. कोणतर गचाकलं, ठीक आहे, दुसरं गचाकलं, एक दोन तीन, अरे का रे खूप जण आजारी का पडायला लागलेत? आणि हे काय लोही लोकांचं आता इथं मरण होतंय, आता काय करायचं? हा ह्या सिटीसाठी आपण इथं टाकलंय, तर या ठिकाणी पण आपल्याला एक आहेच ना, पण एक ऑलरेडी टाकलेलं आहे इथं. आहे दुसरं दुसरं आपण ऑफ ऑफ स्ट्रीम हे बनवलं होतं, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. पण हे काय होतं आपण जे आता बघितलेलं होतं, कुठे गेलं रे? ब्रेडचा ऑप्शन होता. ए थांब, हां लोकांना राहण्यात थोडं थांबायचं असेल त्यांच्यासाठी, ठीक आहे ठीक आहे. लोक काम पच्चीस व्हायला लागलं भरपूर जणांचं. लोक म्हणजे जी वृद्ध माणसं होती त्यांचा विषय व्हायला लागला. आणि आपल्या सिटीमध्ये हे काय not enough customer, अरे कस्टमर नाही आहे, अरे पण हे घर आहे रे, आणि इथं ऑलरेडी इथं सगळी ढीग लागलाय. हा हे काय आहे? ठीक आहे, लक्ष नाही देता आपण थोडं जरा सिटीकडे पण बघता येईल. ट्रॅफिक गायब होते, येते गायब होते, येते येते. चला हरकत नाही, एकदा स्कूलमध्ये बघूया. सहाशे, आठशे, पाचशे साठ, पाचशे पंचावन्न, हो सहाशे. अरे एक आयडिया होती, आपल्या सिटीमध्ये ना साईडला लय जण गाड्या लावतात, तर त्यांच्यासाठी आपल्याला एक काम करायचं आहे. आपण याच्या अगोदर नव्हतं केलेलं, ते काम करायचं आहे. हे फायनल त्याची पार्किंगची जी आहे पॉलिसी ती आपण करणार आहोत चेंज, ते डायरेक्ट करणार आहे पन्नास, आणि ह्यातनं पण आपल्याला भेटणार आहे इन्कम. स्पीड बंप टाकायची गरज आहे नाही, अर्बन सायकल नाही, हेवी ट्रॅफिक बॅन करायची का नाही, इलेक्ट्रिसिटी कन्झ्युम the awareness, ठीक आहे, ह्याचं काही गरज नाही, आपलं सध्या कसं प्रॉफिटच चाललेलं आहे. हे झाले या ठिकाणी कमी. आणि इथं खालच्या आळीच्या आळी जी आहे इथं पण एक काम करू आपण, ह्यांची जी आहे पार्किंगचा जो स्लॉट आहे तो आपण आहे ना त्यांची प्राईस वाढवू, ती करून आपण पन्नासवर, कारण सगळेजण रोडवर पार्किंग लावतात तरी पण चार्जेस देतील हे मला माहिती आहे. हे झाल्यानंतर आमदाराचा बाजार आहे, इथं पण आपण पार्किंगची प्राईस आहे ही आपण वाढून आहे ना पन्नास करू. सेम आमदाराचं पार्क, जिथं आमदाराचा पार्क आहे तिथं आपण चार्जिंग हे पन्नास करूया. या ठिकाणी पा रोडवर जे बी पार्किंग करणार त्यांना ही शिक्षा म्हणावं लागेल. ट्रॅफिक ट्रॅफिक इथं झालं डन. इंडस्ट्री एरिया तर काय आतापर्यंत कधी प्रॉब्लेम नाही आला, पण तरी पण इथलं पण आपण आहे ना पन्नासवर घेऊन जाऊ. ठीक आहे. आमदाराचं काय आहे, ऑफिस ऑफिस लाईन ना, ओके. लोकल सर्व्हिस झिरो. ठीक आहे. ह्याला आपण नाव नाही दिलं या सिटीला, तर एवढा भाग आहे हा, तर एवढ्या भागाला बी काहीतरी नाव द्यावं लागेल. तर हा जो भाग राहणार आहे इथनं इथून डन, इथून एक काम करू इथनं आणि हा नाही का चुकतंय, पुन्हा पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा. खूप जण जातात, हरकत नाही. पण आपल्याला हे जे आहे हा पट्टा, हा रोडच्या आतमधला जो बी पट्टा आहे याला हा एक वेगळं राहणार आहे फुलासाठी. ह्याची जमीन राहणार आहे, आपण हितवर घेऊ आपण अशी इथं हा एक भाग डन. आणि ह्याला आपण नाव देऊया. हम्म, नाव काय द्यायचं, रिनेम रिनेम सांगा या सिटीला आपण नाव काय द्यायचं, काय टाकायचं रे, नाव तर द्यायचं. You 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 hyper city नाही, हायपर सिटी नको. काय नाव टाकावं, काय नाका काय नाव टाकावं. ह्या छोट्या छोट्या घरं नाही पण लय भारी. ह्या लोकांना रेसिडेंटल नऊशे जण राहतात, हाऊस होल्ड चारशे घर आहेत जवळपास. ठीक आहे. तर ह्या ठिकाणी पण हॅप्पी सगळी लोक. आणि आमदाराचं फुल आहे, फुलाच्या लेफ्ट साईड आमदाराचं फुल नाही टाकायचं, आमदाराचं फुल तर झालं. सुचना राव नाव, सुचना चक्क सुचवा रे, सुचवा तुम्ही काहीतरी नाव सुचवा. नाव सुचना, नाव सुचना. Right full left full, simple logic, right side left side. जास्त लोड नाही करत आपण इथं. आता हे बघितलं, हे राईट आहे, R I G H T, right full टाकून देऊ. Right full, right part, right part, right part आहे, पार्ट, राईट पार्ट टाकून देऊ. ठीक आहे. आता या राईट पार्टचे पण आपण पार्किंग ती आहे ती रोडवर न ठेवता डायरेक्ट आपण त्यांची पार्किंग करू. नाही ह्यांना माझ्या म्हणजे पार्किंग ठीक आहे वाढवली. आता सेम पार्किंग पण हे तर ह्या हा काय ऑप्शन आलाय, टोटल फुल झालेले आहेत ना. आई कांटाळ वाचल्या. आणि भावांनो हे तुम्हाला त्या प्लेन प्लेन दिसतंय, ॲक्च्युअलमध्ये प्लेन नाही आहे ते, ते ढगाचं आहे, पण आपलं एवढं कॅपेबल नाही आपला सिस्टीम. मी आहे ना सिस्टीममध्ये छेडछाड केली तेव्हा समजलं हे जे ढगं फिगं लय भारी दिसते, सगळं दिसतं, पण आपलं सिस्टीम तेवढा कॅपेबल नाही आहे. मग आर टी एस फोर्टी सिक्स्टीवर मी ही गेम स्ट्रीम वगैरे सगळं करतो, पण नाही, हे खतरनाक लेवलचं काम आहे, नाद नाही करायचा. आता आपण ह्यांना पण राईट आणि इथनं पण आपण एक लेफ्ट देऊया, इथं टाकून सोडा काम. लेफ्ट आपण थोडं काय असेल तर दुसरं नाव पण टाकू शकतो तुम्ही म्हणाल तसं. हे राईट आणि हे लेफ्ट आहे, बस एवढंच विषय, त्याच्यामुळे बाकी नाही. डन. आता ह्याच्यामध्ये पार्किंगचा तर इश्यू नाही येणार आहे, पण आपण आहे ना ह्याची पार्किंग आपण ठेवून देऊया. आणि हे जे तुम्हाला दिसतंय सध्याला, अरे सगळे विषय झाला वाटतं क्लिअर, इथं गेले तर वाटतं सगळी लोकं. ओके, एकशे चौऱ्याण्णव लोकं आपण जे, हम्म, आता ह्यांची जी पार्किंग फी ही दहा रुपये, पण आपण बंद केली सर्व्हिस त्यांची. तर चालू करून बघू किती जण वगैरे येऊ शकतात का. पहिले एकच चालू करू, त्याच्यावरनं अंदाज लागेल की बाबा खरं आपण जास्त दिलेलं आहे, तर वाढलं तर परत बंद करतील. सध्याला ह्या तीन चार गोष्टी बंद करून त्यांचे जे आहे दहाचे अमाऊंट डन. रोड साईडला गाड्या लावणं बंद करा. पण हे असं ऑप्शन आलं, करायचं काय आता, करायचं काय आहे, पुढे चाललंय मान्य. मग अपग्रेड कुठं मारू, अपग्रेड ना मारता येत, बघू पुढच्या पुढं.
शिफ्ट नाही करता येणार. सिलेक्ट हे केलं, सिलेक्ट the district नाही ना, म्हणजे हा हे तर ठीक आहे, ह्या तिघांचा पार्ट हा सांभाळेल, हा सांभाळेल, मग हा आहे ना. आता ह्याच्यामध्ये ते एकशे चौऱ्याण्णव झाले, बघू नेक्स्ट टाइम करता येईल काय ना काय ना काहीतरी. ठीक आहे, ह्या गोष्टी तर झाल्या, प्लस ह्या गोष्टी इथं काय झालंय, हो एवढं घाण ट्रॅफिक का झालंय अचानक? चला चला ॲक्सिडेंट झालाय, काय नाही विषय. रोड साईड पार्किंग ना, ह्यांना पण आमदारच्या फुलाला रोड साईड पार्किंगला आपण हे चार्ज लावू, इथं लय चार्ज भेटेल आपल्याला बरं का. ठीक आहे, लोकांचं येणं जाणं पण थांबलेत का? क्रॉस कधीपासून हा चालू झाला रे? हा ना, मी मी शॉक झालो, हा कधीपासून झाला? अरे सिंगल लेन आहे, क्रॉस कधीपासून? चला क्लीन करून घ्या पहिल्यांदा, क्रॉस काढलाय घ्या. चला आता हे पण माझ्या ट्रॅफिक क्लीन होऊन जाईल आणि डायरेक्ट फास्ट वगैरे चालू होईल. तर हे तर आजचं काम झालंय हेडक्वार्टर आणि फ्रीजन या साईडला टाकून. आता फक्त आपल्याला चालू करायचं एक ग्रीड बनवावं लागेल. आता तुम्ही बघू शकता, ओ हाय रेसिडेंटलची डिमांड आहे, ती पहिला आपण कंप्लीट करून घेऊया, कारण सध्याला मी त्याची जास्त वाट बघतोय. जागा चलो, डिमांड कमी झाली का? एका सोबत <laughs> दोघांची डिमांड कमी, एक बिल्डिंग मुळे ना दे, पण नाही मिडल डेन्सिटी वाली शिल्लकच आहे, एक बिल्डिंग चालेल निवांतमध्ये आणि प्रॉफिट चाललंय. सिटीमध्ये लोक येत राहतात, वीस हजार लोक झालेले आहेत. तर अजून एक हाय रेसिडेंटलसाठी बिल्डिंगची रिक्वायरमेंट आलेली आहे. पहिली बिल्डिंग झाली, ही छोटी बिल्डिंग झाली. विचार वेगळे होते, करायचं वेगळं होतं, पण होतंय वेगळं. एक बिल्डिंग डन. हो बस चल. हम्म, मला ह्या बिल्डिंगपेक्षा आहे ना बाकीच्या बिल्डिंग केलेलं माझ्या हे दोनच पान आहे ना फक्त आपण हे करू शकतो मोठ्या बिल्डिंग. त्यानंतर आपण आहे ना एक काम करू, ह्याच्यासाठी ते वेळ लागेलच, हाय रेसिडेंटल बांधून घेऊ. त्याच्यानंतर ह्या रेसिडेंटलसाठी हे पान सिलेक्ट करू आणि ह्यासाठी छोटे पान. ठीक आहे, बाबा बस स्टेशन चालू करायचे चालू. त्याच्या अगोदर आपलं प्रॉफिट डगाला टेकत चालले, डगाला, हरकत नाही. आणि पुन्हा आणि परत आपल्याला सिटीमध्ये एवढी गंदी ट्रॅफिक का? मला वाटतं या ठिकाणी आहे ना एक काम करू शकतो, हे जे हो दोन ठिकाणी ग्रासचं हे काम करावं लागणार आपल्याला, होतं माझ्या डोक्यात अगोदर. या ठिकाणी आपण रोड साईड पार्किंग आहे ना प्रॉपर बंद करणार आहे, प्रॉपर लेवलचे म्हणणे मान्य आहे त्यांना का जरा आज काम जास्त आमदार सिटी आमदारांनी घेतलंय मनावर काम, तो करणार गावात शहराचा विकास आणि शहर होत चालले एकदम प्रॉफिट मस्त शहराचं. सध्याला भारी वाटतं रे हे. करणे को क्या कहे ते कर रहा हूँ क्या मैं, डप डपक डपक. सिटी में आए तो अलग लेवल का मजा आना मांग. ये सिटी नहीं, ये ये कुछ बहुत ही खतरनाक बनाने वाला है. लावा गाड्यात लावत आपल्याला आता झालं का नाही, बस शेवट.
आणि आपल्या सिटीमध्ये पुन्हा एकदा रिक्वायरमेंट आलेली आहे आपली. ती जी रिक्वायरमेंट आहे ती आहे हाय रेसिडेंटलची. आणि फायनली ती बिल्डिंग उभा इथं होते, म्हणजे होत आले. भरपूर लोक या सिटीमध्ये येतात, काम करतात या आमदारच्या सिटीमध्ये आणि ट्रॅफिक ही होत राहणार आहे. आणि आपल्या ट्रॅफिकमध्ये सध्या हायस्कूलचा काय विषय आहे, बाराशे झाले, कैदी शून्य आहे, कैदींचा काय विषय नाही. आणि पुन्हा एकदा लय लोक मरायला लागले मजबूत आहेत दोनशे. मला वाटतंय ना यासाठी ना आपल्याला आहे ना मोठं टाकावं लागेल, पण आता सध्याला तर गरज नाही. आता सध्याला जी रिक्वायरमेंट आहे ती आपण कमी जास्त करू. पण ह्याच्यासोबत आपल्याला ऑफिस झोन पण आहे, पण ऑफिस झोन तर ऑलरेडी आहे. हे प्रॉफिटमध्ये गेलं ऐक बाई, लोक हाय डेन्सिटी आहे, एवढंच फक्त प्रॉफिटमध्ये आहे सॉफ्टवेअर कंपनी. अदरवाईज हे पण थांबा थांबा थांबा, प्रॉफिट लॉसमध्ये कव्हरअप करते, कव्हरअप करते आठ हजार दोनशे ब्याण्णव प्रॉफिट प्रॉफिट ही सगळ्यात मागे हाय डेन्सिटी असून ही मागे प्रॉफिटमध्ये, म्हणजे हे ह्यातले फक्त दोन तीन प्रॉफिटमध्ये, ही मा लॉस आहे, ही लॉस आहे, ही लॉस आहे, ऑलरेडी लॉसमध्ये आहेत ह्या, आणि हे पण एक लॉस आहे. इलेक्ट्रिक पार्ट वगैरे आहे त्यांचे. तर ह्या ठिकाणी आहे ना आपण एक काम करू शकतो, इथं आहे आपण करू requirement commercial area, industry area आणि ऑफिस झोन. इंडस्ट्री एरिया आपण कमर्शियल एरिया, हे टोटल दोन्ही बाहेर बनवायचे आहेत आपल्याला. आता सध्याला जी नीड आहे ती कंप्लीट करून घ्यायला पाहिजे. आणि सध्या जी नीड आता जी आहे ते आहे लो डेन्सिटी. ह्या दोन पाकळ्यात ह्या लो डेन्सिटीने आपण भरून टाकूया. टिश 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 टिश, होते कमी, होते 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 होते. आज हे आमदारचं फुल भरून जाणार आहे भावांनो. झालं, डन डन. रिक्वायरमेंट वाढली वाढली दादा. चला, म्हणजे आता फक्त रिक्वायरमेंट वाढली की फक्त सांगा. आता आमदारचे दोन फुले, हे फक्त एक मोठी बिल्डिंग इथं राहणार, त्याच्यानंतर जो सेकंड लेवलचे जे घर आहे ते इथं राहणार आहे. अय्यो. काय बसली ना भेंडी, लोक राहायला येणार. काम आमदारच्या सिटीमध्ये चालू झालेलं आहे. बघू आता फास्ट लेवल. तरी पण हे लो डेन्सिटी आहे ना मजबूती इथेच राहू काय म्हणा. टिंग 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 टिंग. आणि फायनली आज झालेलं आपल्याला भरपूर काम फास्टमध्ये काम झालेलं आहे. आणि विंटर सीझनमध्ये मस्त पाऊस चालू आहे. हाय हाय रेसिडेंटल खूप खूप रिक्वायरमेंट वाढली बरं का, खूप छोट्या मोठ्या बिल्डिंगांची ना खूप रिक्वायरमेंट वाढलेली आहे. चला आता इथं पण आपल्याला एक मोठी बिल्डिंगची रिक्वायरमेंट आलेली आहे. डन. हम्म, या दोन ठिकाणी बिल्डिंग उभा केलेल्या आहेत आपण. ठीक आहे, आमदार सिटीचं फुल हे फुलायला लागलं. आपल्याला इथं खरं तर मोठे टाकायचे होते मोठे बिल्डिंग, पण सध्याला असा विषय एंट्री लेवलला हे स्वागत कर. अय, हे घ्या. हो आई ग, यांचे पाय नाही का दुखत, एवढं लांब हे चालत येतात. अरे बघा रे काय हे बघा.
मला बस सेवा पण मी केलेली आहे चालू, पण शक्यतो हे जरा बेस्ट त्यांना जवळ पडतंय, त्याच्यामुळे ते हेच सध्याला वापर करतायत त्यांचा. आणि इथनं पण आपल्याला हे जो रोड आहे हा प्रॉपर लेवलचा आपल्याला अपग्रेड झाला पाहिजे फायनली. हा रोड प्रॉपर लेवलने काय करायचं, लई विचित्र काम झालं तर लय लोक लय लोक यायला लागले तरी सिटीमध्ये. आणि रिक्वायरमेंट बघितले ना तुम्ही, तुम्ही बघा इथं कंटिन्यू रिक्वायरमेंट आहे आपल्या सिटीमध्ये, कंटिन्यू कमर्शियल एरियाची, इंडस्ट्री एरिया आणि ऑफिस डिमांड. ऑफिस डिमांड आहे, मग लॉसमध्ये काय, हा पण एक पॉईंट आहे ना. आता ही जी बिल्डिंग आहे ही लॉसमध्ये दहा हजार. तुम्ही इथे या ना कामाला, इथनं इथे येऊन कामाला तुम्ही हे करा ना, बासष्ट एम्प्लॉय तरी पण लॉसमध्ये का, काय काय प्रोडक्शन काय ते आपण करू हळूहळू. आता मध्ये कमर्शियल एरिया not enough कशा, अरे हे चुकीचं आहे. आवाज येतोय ना बाबांनो तुम्हाला कसा कडकड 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 येत आता मग. तर चला आजचा हा जो आमदारची सिटीतला तेविसावा दिवस आहे, तर आज आपण इथं थांबूया, कारण की आमदारची सिटीमध्ये तेविसाव्या दिवसामध्ये आपण आहे ना पोलीस सेफ्टीसाठी पोलीस हेडक्वार्टर आपण मेन म्हणजे आपण ते केलंय. आणि जिथं आपलं मायनिंग चालू आहे तर त्या ठिकाणी पहिला आपली दाखवतो तुम्हाला पण एक मायनिंग ह्या ठिकाणी चालू आहे. तर मायनिंगच्या ठिकाणी आपण प्रिझन म्हणजे जे कैदी आहेत त्यांच्यासाठी आपण इथं मस्तपैकी एक वेगळ्या ठिकाणी तिथनं त्यांना काम वगैरे करत असेल ते पण ते काम करून खाऊ शकतात अशा ठिकाणी मस्तपैकी मायनिंगचे त्यांनी त्यांना आपलं तिथं जागा दिलेली, तिथं आपण मस्तपैकी चालू केलेली. इथं तुम्हाला दाखवतो पण एक हे प्रिझन झालं मायनिंगच्या इथं. आणि हे झालं आपल्या सिटीच्या एकदम क्लोजअपला हेडक्वार्टर. हे हेडक्वार्टर आहे आपलं पोलीस हेडक्वार्टर. म्हणजे आता सध्या तर क्राईम तर नॉर्मली ना खूप कमी आहे आपल्या या सिटीमध्ये. ते झाल्यानंतर आपण आहे ना हे जे प्रत्येक वरची आले म्हणजे रोड साईडला भरपूर जण आहे ना गाड्या लावत होतात, ते केलं. ते केल्यानंतर आहे ना पा त्यांचं पार्किंग फीज आपण पन्नास रुपये ठेवली. आणि जे साईडचे जे आहेत जे आपण पार्किंग स्लॉट खूप अगोदर टाकलं होतं ते पण मजबूतीत भरत चाललेले आहे. म्हणजे एकशे तीस म्हणजे लोक वापरायला चालू केलेली. इथं एकशे तीस आहे, इथं बघा एकशे तीस लोकांनी हे केलेलं, म्हणजे यूज होतोय. एक बघा एकशे साठची कॅपॅसिटी एकशे एक्केचाळ पार्किंग या ठिकाणी झालेली आहे. एकशे एक्केचाळीस सात एकशे साठशे एकशे तेहतीस म्हणजे चार ठिकाणी तर पार्किंग एकदम फुल चाललेलं. बाकीच्या ठिकाणी तर हे तर बघू म्हणजे हा हार्ट पण भेटलेला हाय, म्हणजे रिक्वायरमेंट तर राहणारच आहे, त्याबद्दल काही इश्यू नाही. आता ह्या ठिकाणी ते करता करता आपण आहे ना जसे आपण आहे ना आपलं फुल आहे ना जसं हाय डेन्सिटीचे वरच्या साईडचे हाय डेन्सिटी आहे तिथले जर आपण मोठे मोठे इमारती या बांधल्यात. त्यानंतर हे जे खालची पाकळीचे पान आहेत दोन, त्या ठिकाणी लो रेसिडेंटल एरिया आहे तो आपण टाकला. त्याच्यामुळे ट्रॅफिक हे घ्या कंटिन्यू ट्रॅफिक लोक ये जा चालूच आहे, म्हणजे लोक चालत जास्त व्यवसाय चालत कामं जास्त करतात. तर चला या आमदाराच्या या तेविसाव्या दिवसामध्ये खूप साऱ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. मेन म्हणजे पहिलं दोन मिनिटच थांबा. तर पहिलं सांगायचं झालं तर या आमदारच्या सिटीमध्ये ह्या तेविसाव्या दिवसामध्ये आपण पोलीस हेडक्वार्टर सेफ्टी फर्स्ट म्हणता येईल एक सेक्युरिटी आपण दिलेली आहे आमदारच्या सिटीतल्या माणसांना. त्यासोबत हे प्रिझन आहे ते आपण एकदम लांब आपण मायनिंग करतो त्या ठिकाणी टाकलेले आहे. त्यासोबत आपलं जे आमदारचं फुल आहे ते आमदारचं फुल फुलायला लागलेलं आहे. खालच्या दोन पाकळ्या आपण लो रेसिडेंटल एरियाने आपण भरून टाकलेल्या आहेत जशी त्यांची डिमांड त्यानुसार. आणि आता कसं आहे तुम्ही पाहिलंय मजबूतीत प्रॉफिट आणि प्रॉफिटसोबत लोक पण बावीस हजार लोक राहायला लागलेले आहेत. तर अशाच प्रकारे ना या आमदारच्या सिटीच्या या सिरीजला भरपूर तुमच्याकडनं सपोर्ट भेटला, त्याबद्दल धन्यवाद. आणि हो, थोडंफार मध्ये मध्ये लॅग होत होतं कॅमेरा, जरा होतं काय तर चाललाय प्रॉब्लेम. मागचे दोन एपिसोड तसेच आहे, लॅग लॅग होते, पण ठीक आहे. धरण बांधलं, धरणानंतर एकविसाव्या एपिसोडमध्ये बावीसाव्या एपिसोडमध्ये आपण एक राईट पार्ट आपण बांधला फुलाच्या खालच्या साईडला, त्यासोबत आपण हायस्कूल उभा केलेलं आहे. असं करत करत आपली सिटी ही तेविसाव्या एपिसोडपर्यंत एकदम पोहोचलेली. आता आपण चोवीसाव्या एपिसोडमध्ये काय करायचं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तरी पण मला जर अंदाज वाटतोय आपण आहे ना, अं, काय सांगू बरं चोवीसाव्या एपिसोडमध्ये काय करावं. आणि हो, हे जे <laughs> कुठं होतं आपण विचार करा, अं, माझ्या अंदाजे खूप ल-, कमी होतो, पंच्याहत्तर वर आलोय आपण. मस्तच असा सपोर्ट राहू द्या, भारी वाटतंय. तर चला आपण थांबूया आणि बघूया आपण तेविसाव्या एपिसोडला चोवीसाव्या एपिसोडमध्ये आपण आहे ना बाकीचं तुम्हाला सांगितलं जसं बाहेरची साईड वगैरे आपल्याला कव्हरअप करायची, प्रॉफिटमध्ये न्यायचं आहे आणि हे करत करत आपल्याला खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत. आता आता सध्याला हेडक्वार्टर झालं, पुढं मेडिकल हे वगैरे आहेत भरपूर. तर चला सध्याला आता आहे ना झालंय खूप उशीर, मी होतो बाय बाय. तुम्ही पण घ्या तुमची काळजी, तुम्ही पण आरामात मजेत राहा बस. आणि चला परत भेटूया आपण या shiledar या चॅनलवर. Bye bye, take care.